श्री गुरुचरित्र ज्ञान विवरण. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रेय गुरी तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादी यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत पिशाचवृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी सध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी तुम्हीच ना. विप्र स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मजात ओंकार जमकुनी मौन धरियेले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वधुनी जननी सुखावले तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधव वारण्य कृतार्थ केला आश्रम देवणी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरुणी विप्र सुखाविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीव वेदपाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना.
ब्रह्ममूर्ती संगमी स्थानी अणुनाशिला तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊणी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महर्षी दुबविले फुलविले शुककाष्ठ गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्ठी गेला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दावणी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुणी शूद्र क्षेता गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आटही ग्रामी भिक्षा केली दीपवली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैला मी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविले गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्ष वांजेशी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला माणूस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवणी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना.